नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला शेवपुरी, दहीपुरी, रगडा पॅटीस आणि इतर सर्व चाट रेसिपींमध्ये वापरल्या जाणाऱ्या आंबट गोड आणि हिरव्या तिखट चटण्या कशा तयार करतात हे मी आपल्याला दाखवणार आहे. आंबट गोड चटणी बनवण्यासाठी तीनशे ग्राम खजूर घेतलेला आहे. हा खजूर मी निवडून ह्याच्यातील बिया काढून स्वच्छ धुवून हा कोमट पाण्यात भिजत ठेवणार आहे. चारशे ग्राम गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी बारीक चिरून घेणार आहे आणि चाळीस ग्राम चिंच घेतलेली आहे. ही धुवून मी पाण्यात भिजत ठेवणार आहे. खजूर छानपैकी पाण्यामध्ये भिजलेला आहे. चिंचही भिजलेली आहे. भिजलेला खजूर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. चिंच पण चाळणीमध्ये गाळून घेणार आहे. या आंबट गोड चटणीमध्ये घालण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, जिरे पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि पाव चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. तसेच एक चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. तर आता आपण आंबट गोड चटणी करायला सुरुवात करूया. कढईमध्ये वाटलेल्या खजूरची पेस्ट घेत आहे.
यामध्ये चिंचेचा कोळ आहे तो घालत आहे. आणि आता मसाले घालायला सुरुवात करते. काश्मीरी मिरची पावडर, जिरे पावडर, सुंठ, साधं मीठ, काळं मीठ, मिरी पावडर आणि आता यामध्ये गूळ आहे तो घालते. आणि आता हे सर्व मिश्रण गॅसवर मंद आचेवर गूळ वितळेपर्यंत शिजवून घेते. गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आपल्या आंबट गोड चटणीला छानपैकी उकळी आलेली आहे. याचाच अर्थ आपली आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. आपली आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण हिरवी तिखट चटणी करायला सुरुवात करूया. हिरवी चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर एक बाऊल निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. अर्धा बाऊल पुदिना निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाच हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून देठ काढून घेतलेले आहेत आणि अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या आणि लिंबू पिळून घेत आहे. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हिरवी चटणी आपली वाटून तयार झालेली आहे. आपल्या दोन्हीही आंबट गोड चटणी आणि हिरवी तिखट चटणी तयार झालेली आहे. आपणही त्या करून पाहाव्यात आणि माझ्या जय मल्हार रेसिपी चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंट्स कराव्यात. नवीन असतील त्यांनी माझ्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.